नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट आली आहे. नमोच्या हप्त्यासंदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. तर मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय घोषणा केली आहे हे जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न लावता व्हिडिओ सुरू करूया.
देशातल्या जवळपास 8.5 कोटी शेतकऱ्यांना देण्याचा कार्यक्रम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झाला आणि त्यामध्ये जवळपास 86 लाखापेक्षा जास्तीचे शेतकरी आपले राज्यातले होते आणि त्याचबरोबर तीच प्रेरणा घेऊन आम्ही राज्य सरकारने देखील नमो सन्मान शेतकरी योजना म्हणजे 6,000 रुपये केंद्र सरकारचे आणि 6,000 रुपये राज्य सरकारचे असे मिळून 12,000 रुपये आपल्या राज्यातल्या शेतकऱ्याला देण्याचा निर्णय हा मोठा त्याच्या हिताचा निर्णय राज्य आणि केंद्र सरकारने घेतलेला आहे. आणि राज्याचं देखील मला वाटतं आपला देशातलं हे पहिलं राज्य आहे की केंद्राप्रमाणे 6,000 रुपये आपण शेतकऱ्याला त्याला एक आधार आणि त्याला मदत त्याच्या कुटुंबाला देण्याचा निर्णय घेणारे हे पहिलं राज्य आहे. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता लवकरच दिला जाईल असे सूचक वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. मात्र किती तारखेला हप्ता वितरित केला जाईल ते अधिकृतपणे सांगितलेलं नाही. मित्रांनो, जसेही हप्ता वितरणाची अपडेट मिळेल त्यावेळी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, म्हणून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तसेच बाजूला असलेली बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.